नमस्कार, kolhapur ठळक बातमीपत्रात आपले सहर्ष स्वागत. यड्रावच्या ग्रामसभेत अध्यक्षपदावरून वादावादी, अखेर ग्रामसभा रद्द. पालकमंत्र्यांकडून महापालिका अधिकाऱ्यांची जाहीर खरडपट्टी. कोल्हापुरात फुटबॉल सामन्यांचा थरार सुरू, शिवाजी मंडळाचा एकतर्फी विजय. पालकमंत्री हसन मुश्रीफांकडून कोल्हापूर शहरातील प्रश्न बेदखल, फक्त कागल मतदारसंघाचे झाले पालक. कोल्हापुरातून आजपासून हैदराबाद मार्गे तिरुपती विमानसेवा सुरू. पृथ्वी कधीतरी आपल्याला नष्ट करेल, पर्यावरण अभ्यासक अतुल देऊळगावकर यांचे मत. 30% परताव्याचे आमिष, 12 कोटींची फसवणूक, कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत बँकेतील प्रकार. सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याची FRP 3250 रुपये. बर्गेवाडी येथे झाड अंगावर पडून एकाचा मृत्यू. जुनी पेन्शन सरकारच्या भूमिकेचा निषेध. कोल्हापुरातील शासकीय कर्मचाऱ्यांचा संप स्थगित.